राम राम मंडळी. मंडळी, शुभ सकाळ. उगवत्या सूर्याला नमस्कार करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मंडळी, MI केसरी 2025 हे मैदान पार पडतंय उद्या, म्हणजेच 22 जानेवारी 2025ला. तर या मैदानात मोठमोठे महारथी येणार, त्याचबरोबर येतोय आपला लाडका दशम हिंद केसरी बकासूर. तर मित्रांनो, बकासूर या मैदानात पाहणार हे समजल्यापासून सर्वत्र एकच चर्चा चालू झाली. सर्वांना एकच प्रश्न पडला आहे, बकासूरचा पायरा कोण? तर कोण म्हणतंय बकासूरचा पायरा असू शकतो कळंबीचा शंभू, तर कोण म्हणतंय बकासूरचा पायरा शिरसोडीचा रायफल असू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, बकासूरचे मामा यांनी सांगितल्यानुसार त्यांची इच्छा आहे की रायफल 81 81 सोबत बकासूर पळावा. तर संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा सुद्धा आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र उत्सुकता सुद्धा आहे की बकासूर आणि रायफल 81 81 कवा पळेल आणि ही गाडी कशी पळेल. तर हा सुद्धा पायरा होऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, बऱ्याच बकासूर प्रेमींची इच्छा आहे की बकासूर बालमासोबत पळावा, कारण आपण पाहिलंच उंबरठ्याच्या मैदानात या जोडीने कसं मैदान गाजवलं. तर ही जोडी पुन्हा एकदा एकत्र यावी आणि MI केसरी मैदान गाजावं ही सुद्धा इच्छा आहे. पण मित्रांनो, फिक्स पायरा कोणता? तर सूत्रांच्या माहितीनुसार बकासूरचा फिक्स पायरा असू शकतो स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट पंचमहिंदी केसरी सर्जा. तर मित्रांनो, 100% फिक्स पायरा होण्याची दाट शक्यता आहे वेगाचा शेवट पंचम हिंदी केसरी बकासूर. तर तुम्हाला काय वाटतंय, बकासूरचा पायरा कोण असेल आणि कोण असायला हवा हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चला मग भेटूया पुन्हा एकदा बैलगाडा क्षेत्रातील अशाच एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या व्हिडिओमध्ये.